जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या Kishan Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सगळ्यांना माहीत आहे जगात भारी 19 फेब्रुवारी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जवळ येत आहे. मग प्रत्येकाची इच्छा असते की छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं भाषण करायची. मागच्या व्हिडिओमध्ये मी भाषण कसं करावं हे टाकलं होतं, परंतु भरपूर जणांनी मला पर्सनली विचारलं की सर नेमकी सुरुवातच कशी करावी, याच विषयावर एक व्हिडिओ तयार करा, म्हणून आपण हे व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की शिवजयंतीच्या भाषणाची सुरुवात आपण कोणत्या कोणत्या प्रकारे करू शकतो आणि कशी करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मग चला तर लक्षात घेऊया शिवजयंतीच्या भाषणाची सुरुवात आणि शेवट पण मुद्दा ॲड केला हे थोडक्यात सांगेल मी, पण विशेष आपल्याला कुठे फोकस करायचंय ते म्हणजे सुरुवात. तर पाच प्रकारची सुरुवात या ठिकाणी मी तुमच्यासमोर मांडणार आहे. पहिली आहे साधी सुरुवात, जी आपण लहानपणापासून जेव्हा आपण पहिलीला होतो तेव्हापासून आपण ऐकत आलेलो आहोत. शाळेमध्ये जेव्हा छोटे लेकरं भाषण करतात तर अशाच पद्धतीने करतात. ती म्हणजे नेमकी कशी, तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित शिक्षण वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी जमलो आहोत. तरी माझे दोन शब्द ऐकून घ्यावे अशी विनंती करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. अशी म्हणजे एकदम साधे सोप्या पद्धतीनं जे आपण सुरुवातीला म्हणजे भरपूर जण भाषण अशाच पद्धतीनं सुरुवात करत होते, ही झाली साधी पद्धत. पण आता असं कुणीही करणं, आता चांगलं काहीतरी लोकांना आपलं भाषण ऐकावं, लोकांना म्हणजे श्रोत्यांचं लक्ष आपल्याकडे शेवटपर्यंत असावं, अशासाठी काहीतरी वेगळं करणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी दुसरी या ठिकाणी सुरुवात आहे ते म्हणजे महापुरुषांना विनम्र अभिवादन करून सुरुवात करणं. आता महापुरुषांना विनम्र अभिवादन करून सुरुवात करणं म्हणजे नेमकं काय, तर आपण जेव्हा एखाद्या वक्त्याचं व्याख्यान ऐकायला जात असतो तर भरपूर सारे असे महाराष्ट्रातील वक्ते आहेत की जे आपलं व्याख्यानाची सुरुवात हे महापुरुषांना विनम्र अभिवादन करून करतात. तर एक छोट्या पद्धतीने मी कशा पद्धतीने करतो ते थोडंसं तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. तर <clears throat> जेव्हा स्टेजवर जातो त्यावेळेला दुरितांचे तिमिरे जावो, विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचल तो ते लाहो, प्राणी जातो असं म्हणत सकळ विश्वाला कल्याणाची काळजी वाहणारे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, धन्य माझी भक्ती धन्य माझा भाव, हृदय पंढरीनाथ राहतशे असं म्हणत 12व्या शतकात स्वसामर्थ्याचे महत्त्व सांगणारे संत नामदेव महाराज, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की असं म्हणत छत्रपती शब्दाला जन्माला घालणारं विद्येचं चालतं बोलतं विद्यापीठ संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, ज्या मातेनं या महाराष्ट्राच्या मराठमोळी मातीमध्ये एक नव्हे तर दोन दोन छत्रपती घडवले त्या मासाहेब जिजाऊ, ज्या राजपुत्रानं आपल्या जगण्यातून दाखवून दिलं की आम्ही चुकून मुंगीच्या वाटेला सुद्धा जात नाही, पण जर आमच्या वाटेला कुणी आलं तर आम्ही सिंहाचे दात मोजायला सुद्धा घाबरत नाही, ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्या राजानं रयतेचं रयतेकडून रयतेसाठी फक्त स्वराज्य निर्माण केलं नाही तर जगाच्या पाठीवरील एकमेव राजा होऊन गेला की ज्या राजाच्या इतिहासामध्ये एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. आणि मग आपण पुढच्या टप्पे करू शकतो. मग हे जे मी तुम्हाला आता शॉर्टकटमध्ये फास्ट फास्ट सांगितलं याच्यामुळे आपण आणखी त्यांचे नावं ॲड करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, रमाबाई आंबेडकर यासारखे म्हणजे दुसरे सुद्धा आपण महापुरुषांचे, युगपुरुषांचे आपण या ठिकाणी नावं ॲड करू शकतो. तर तुम्हाला जे कन्सेप्ट आपल्याला समजून सांगायची ती तुम्हाला या ठिकाणी समजली असेल, आपण असं आपण गृहीत धरूयात. तर साधी सुरुवात, महापुरुषांना विनम्र अभिवादन करून सुरुवात, एखादा संदर्भ देऊन सुरुवात, आणि आपण थोड्या वेळाने शिकूयात नंतर. तर त्याच्या सुरुवातीला हे सोप्या सोप्या आपण एखादा प्रसंग घेऊन, जे आपण सत्यामध्ये एखादा प्रसंग अनुभवलाय की ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या भाषणाची सुरुवात करू शकतो, असा एखादा प्रसंग आपण त्या ठिकाणी घ्यायचा, किंवा एखादी घटना जी कुठे एखादी घटना घडली ती घटना जरी घेऊन आपण डायरेक्ट सुरुवात केली तरी सुद्धा ते आपण या ठिकाणी समजू शकतो. त्याच्यानंतर एखाद्या चारोळीनं आपण सुरू करू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित. जर एखादी चारोळी आपल्याला माहीत असेल तर त्या चारोळीनं देखील आपण आपल्या भाषणाची सुरुवात करू शकतो. त्याच्यानंतर एखादी कविता, एखादा अभंग या देखील आपण आपल्या भाषणाची सुरुवात करू शकतो. आणि सगळ्यात शेवटी मी या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे ते म्हणजे साध्या पद्धतीनं सुरुवात, स्वतःच्या पद्धतीनं सुरुवात. म्हणजे असं कुठल्या भाषणाची सुरुवात करण्यासाठी, शेवट करण्यासाठी कुठले असे नियम नसतात की तुम्ही अशी सुरुवात केली पाहिजे, असा शेवट केला पाहिजे. फक्त आपल्याला ते समजून घ्यायचंय. पण शेवटचा मी ऑप्शन या ठिकाणी का दिलाय की स्वतःच्या पद्धतीनं आपण आपल्या भाषणाची सुरुवात करू शकतो. आपल्याला ज्या पद्धतीनं वाटतंय, आपल्याला कशी सुरुवात करायची तशा पद्धतीनं आपण सुरुवात करू शकतो. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात घ्यायची आहे. त्यासाठी कुठले नियम अटी नाहीत, परंतु सुरुवातीला आपल्याला कळत नाही की नेमकी आपण सुरुवात कशी करावी आणि त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर या ठिकाणी मी एक तुम्हाला सांगायचं राहिलं होतं, संदर्भ देऊन भाषणाची सुरुवात करणे हे मी तुम्हाला म्हणलं होतं, थोड्या वेळानं सांगतो. तर संदर्भ देऊन म्हणजे काय, सुरुवातीला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणायचं नाही किंवा कुठल्या महापुरुषाचं नाव घ्यायचं नाही, डायरेक्ट सुरू करायचं. कसं म्हणजे याच्यामध्ये आपण आपल्या परीनं सुरुवात करू शकतो. समजा मी सुरुवात करायची म्हणलं तर 350 वर्षापूर्वी किंवा 350 वर्ष उलटून गेले तरी सुद्धा आजही छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणलं की आपल्या मुखातून जय कधी बाहेर पडतं हे आपल्यालाही कळत नाही. म्हणजे असं कुठल्याही पद्धतीनं संदर्भ देऊन जर आपल्याला भाषणाची सुरुवात करायची तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी संदर्भ देऊ शकतो. जसं की आज 350 वर्ष उलटून गेले तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज की म्हणलं की आपल्या मुखातून जय काही कधी बाहेर पडतं हे आपल्यालाही कळत नाही. कारण 350 वर्षापूर्वी प्रत्येक मावळा हा मरण्यासाठी आणि मारण्यासाठी तयार होता, आणि कारण की इथला राजा हा रयतेसाठी कष्ट करत होता. या छत्रपती शिवरायांच्या इतिहासामध्ये एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही आणि याच राजानं रयतेचं रयतेकडून रयतेसाठी लोककल्याणकारी राज्य निर्माण केलं, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि आपण त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. आणि मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, तरी ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण आपल्या भाषणाला सुरुवात करू शकतो. म्हणजे संदर्भ देऊन देखील भाषण आपण करू शकतो. साधी सुरुवात आपल्याला माहित आहे, महापुरुषांना विनम्र अभिवादन कसं करायचं हे तर आपल्याला माहीतच असेल. संदर्भ देऊन कसं करायचं वेगवेगळ्या पद्धतीने संदर्भ देऊन करू शकतो आपण आपल्या परीनं. त्याच्यानंतर प्रसंग, घटना, चारोळी, कविता, अभंग स्वतःच्या पद्धतीनं शेवट साधा सोपा, जे आपण भाषणामध्ये सांगितलंय त्याच्या पद्धतीनं आपला शेवट असतो. पण जर तुम्हाला एकदम साध्या पद्धतीने शेवट करायचा आहे, एवढेच मी बोलतो आणि या ठिकाणी माझ्या वाणीला विराम देतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. म्हणजे अशा साध्या सोप्या पद्धतीनं आपण आपल्या भाषणाचा शेवट सुद्धा करू शकतो आणि भाषणाची सुरुवात देखील करू शकतो. मग या व्हिडिओमध्ये 5-6 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी क्लिअरमध्ये समजणं तेवढं सोपं नाही, वाटतंय तेवढं सोपं नाही, परंतु एक बेसिक जनरल काही माहिती जी तुम्हाला हवी होती ती मला वाटते की या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. पण जरी तुम्हाला काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की प्रश्न विचारू शकता, किंवा जर तुम्हाला भाषणाची सुरुवात, शेवट किंवा शिवजयंतीच्या निमित्तानं संपूर्ण भाषण किंवा कुठलंही भाषण जर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित आणि परफेक्ट शिकायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा आणि आमच्या शिवछत्रपती भाषण कला अकॅडमीची बॅच जॉईन करा. आणि विशेष म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. आणि जर तुम्ही बॅच जॉईन करू शकत नसतील काही कारणास्तव तर तुम्ही या माझ्या Kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यामध्ये सुद्धा भाषण कला रिलेटेड, सूत्रसंचालनाच्या रिलेटेड वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केले जातात आणि ते व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.